भंडारा नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या आंभोरा येथे वैनगंगा नदीवर पर्यटकांना आकर्षित करेल असा अत्याधुनिक तंत्रज्ञानाने समृद्ध, जो की विदर्भाचे वैभव वाढवेल असा पूल उभारण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी क्रांतीवीर दिगोरे. माझ्या Olakh vidhrbhachi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पूर्व विदर्भातील नागपूर या जिल्ह्यात, नागपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आंभोरा हे बघायला. चला तर मग बघूया पूर्व विदर्भातील प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आंभोरा देवस्थान. चला
चला आंभोरा तीर्थक्षेत्र पाहायला. वैनगंगा, कन्हान, आम, मुरजा आणि कोलार अशा 5 नद्यांचा संगम असलेल्या आंभोरा या पवित्र ठिकाणी या ब्रिजचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. या ब्रिजपर्यंत येण्याकरता येणाऱ्या रोडचे बांधकाम चालू असल्यामुळे आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि आम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी थोडा उशीर झाला. आता रात्र झाल्यामुळे आपणाला बघता येत नाही आहे, परंतु हा पूल गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमध्ये उभारण्यात आलेला आहे. 705 मीटर लांब आणि साधारण 16 मीटर रुंद असलेल्या या पुलाच्या परिसरात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी दोन्ही बाजूंना फुटपाथ, पॅरानॉटिक लिफ्ट आणि जिन्याचा वापर करून हा ब्रिज बनवण्यात आलेला आहे. हा ब्रिज बनवल्याने पर्यटनाला चालना मिळाली असली तरी दुसरं कारण म्हणजे आंभोरा येथील वैनगंगा नदीवर पूल नसल्यामुळे येथील जनतेला अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. वैनगंगा नदीत प्रचंड असा जलसाठा असल्याने भंडारा जिल्ह्यातील नागरिकांना नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात जायचं म्हटलं तर मौदा, वेलतूर असे जवळपास 60 किलोमीटर अंतराला वळसा घालून जावे लागायचे. प्रसंगी आंभोरा देवस्थान जावे म्हटलं तर बोटीने जीव मुठीत घालून जावे लागायचे आणि हा कष्ट कमी करण्यासाठी हा ब्रिज उभारण्यात आला. या पुलावर साधारण 40 मीटर उंचीवर एक टूईंग गॅलरी निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्या 40 मीटर उंचीवर स्कायवॉकचा अनुभव करण्यासाठी पारदर्शक असा काचसुद्धा लावण्यात आलेला आहे आणि तो बघण्यासाठी आपणाला तिकीट काउंटरवरून अशी 50 रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे तिकीट काढावी लागते आणि ती तिकिटे घेऊन आपणाला या लिफ्टच्या सहाय्याने वरती जाता येतो. या लिफ्टला सुद्धा पारदर्शक अशी काचे लावण्यात आलेली आहेत, ज्यामधून आपणाला चैतन्येश्वर मंदिराचा आणि संपूर्ण बॅकवॉटर जलाशयाचा सुंदर असा नजारा बघता येतो. आपण जर आंभोरा येथे येण्याचा प्लॅन करत असाल तर शक्यतो दिवस मावळण्याच्या अगोदर येण्याचा प्रयत्न करा, कारण की आम्ही लोक रात्रीच्या वेळी आल्यामुळे आम्हाला या सुंदर नजाऱ्याचा आनंद घेता आलेला नाही.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा मजबूत आणि सुरक्षित असा स्कायवॉक तयार करण्यात आलेला आहे. या स्कायवॉकच्या पारदर्शक असा काच असल्यामुळे खालच्या पुलावरील संपूर्ण असे दृश्य स्पष्ट दिसते. वैनगंगा नदीचे सुद्धा विहंगम असे दृश्य सुद्धा अनुभवता येतात. सभोवतालचा हिरवागार निसर्ग आणि शांततेचा सुद्धा इथं आनंद घेता येतो. या स्कायवॉकच्या खाली पुलावरून जाणारे वाहन आणि आपण या काचावर हवेत चालल्यासारखा थरारक असा अनुभव हा आपणाला स्कायवॉक देतो. येथे छायाचित्रकारांना निसर्ग आणि नदीचे अप्रतिम असे दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपता येते. सोशल मीडियावर पोस्ट करण्याकरिता पर्यटक इथे खास फोटोसुद्धा काढत असतात. हा स्कायवॉक बघण्यासाठी शक्यतो पावसाळा किंवा हिवाळा या ऋतूमध्ये येण्याचा इथं प्लॅन करा, कारण पावसाळ्यात नदीचा प्रवाह जास्त असल्याने निसर्ग सौंदर्य अधिक खुलून दिसते, तर हिवाळ्यामध्ये हवामान अधिक आल्हाददायक असतेच आणि सोबत परिसरसुद्धा अधिक स्वच्छ आणि शांत असल्यामुळे आपला आनंद अधिक द्विगुणित होतो. पाच नद्यांचा विहंगम असा संगम, दाट वनराई आणि टेकडीवर असलेले महादेवाचे मंदिर असे चित्रवित भासावे असा निसर्ग आपल्याला भेटतो ते म्हणजे आंबोऱ्याला. विदर्भाचे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून या आंबोऱ्याचे लौकिक आहे. नागपूरवरून पाचगाव, डोंगरगाव, कुही, वेलतूर मार्गे साधारण 80 किलोमीटर आणि भंडाऱ्यावरून 18 किलोमीटर अंतरावर हे आंबोऱ्याचे देवस्थान आहे. या आंबोऱ्याला मंदिर आहे ते महादेवाचे. भरगच्च पसरलेली झाडी, नद्यांचे विस्तृत असे पात्र, मऊशीर रुपेरी अशी वाळू आणि थोड्या अंतरावर टेकडीला वळसा घालून चक्राकार झालेली आम नदी आणि निसर्ग सौंदर्याने वेढलेले महादेवाचे मंदिर बघताच सर्व दुःख विसरायला लावणारे आहे. कदाचित म्हणूनच इथल्या महादेवाचे नावही चैतन्येश्वर आहे. चैतन्य इथल्या कणाकणात ठासून भरल्याचे बघतासनी जाणवते. आम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी थोडा उशीर झाला आणि हा मंदिर रात्री 8 वाजताच बंद केला जात असल्यामुळे आतील दृश्य आम्हाला दाखवता आलेले नाहीत. परंतु आम्ही लवकरच या व्हिडिओचा दुसरा पार्ट घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये दिवस आणि रात्र या दोन्हीमध्ये या बीचचे दिसणारे सुंदर असे दृश्य नक्कीच दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. बराच भाग आम्हाला वेळेच्या अभावाने चित्रीकरण करता आलेला नाही आणि तो भाग बघण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला दुसरा पार्ट बघायला सोपं जाईल. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून त्याचा अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि विदर्भातील गोष्टी बघण्याची आवड असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा विदर्भाच्या कुठल्या तरी नवीन स्थळासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदित रहा. धन्यवाद.